पाऊस काळ झाला तरच पाणी भरपूर.
बर, हे कुठलं गाव हे? तुम टाकेवाडीत पाऊस झाला तर पाणी.
टाकेवाडी. पाणी नाही पाणी कटलं कारण
बर बर. आमदाराचं गाव कुठलं?
हेच बोर्डवाडी.
बर, किती लांब आहे?
इथं की चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर.
हो, जास्त आहे.
बर
गावातनं त्या तीन तीन ते चार तीन बी भरेल.
बर.
मग जायला पटन लागला की या दहा वर्षांनी पुन्हा गाडी बनणार तुमची येस्तोर परत पुढं.
फॅक्टरी तयार करता येईल.
हा, हे हे बरोबर आहे, पण ह्याचा तसला विषय नाही आज अजून काय.
ते आमदारांनी वगैरे थोडासा पुढाकार घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय.
हम्म म्हणणं बरोबर, पण ते आता आपल्यासाठी दाखणार आहे कोणाला?
हे काहीतरी साठ लाख रुपये दिलं वाटतं ह्याला satoba ला.
ते त्यांनाच आमदारालाच माहिती घेतलं घेणार का.
आमदारांनी पंधरा वर्ष काय केलं काय?
पंधरा वर्ष का असे केले तपली घरं भरणे दुसरं कोणाचं मतदान
पण तुम्ही मतदान करता कसं, तुम्हाला दिसत नाही?
तुम्हासारखं नाही.
अयो, अरे मी गंडवणार की तुम्हाला.
हा, मग त्यांना काय इलाज नाही. मतदान जवळ आलं असं तेव्हा चालले कसं
अच्छा, मतासाठी करता तुम्ही
मग कसं गावटकी कशी आमदार येऊन द्या, खासदार येऊन द्या, कोण येऊन द्या, तसाच.
बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रात विविध मतदारसंघामध्ये फिरत आहे. फिरत असताना मी आलो आहे maan khatav मतदारसंघामध्ये. satoba नावाचं देवस्थान आहे. त्या देवस्थानाच्या पायथ्याला मी इथं बसलेलो आहे. मला इथं एक पाहुणे भेटलेले आहेत. पाहुणं नाव काय तुमचं?
तात्याबा तात्याबा दडस.
तात्याबा तात्याबा दडस हे पाहुणे भेटलेले आहेत आणि मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहेत. त्यांचे डोळे सुद्धा आदू आहेत, त्यांना फार दिसतं का नाही?
नाही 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 हा डोळा आता चांगलं वीस एक वर्ष होत आहे.
अजिबात नाही, बिलकुल डोळे गेलेत. हे कधीपासून गेले डोळे? बर, किती वय होतं त्यावेळी?
मग आता बघाय साठ पासष्टच्या आसपास, आता पासष्टच्या वरच आहे म्हणायचं आता.
हम्म बर, मग त्यावेळी चाळीस असेल.
हो, चाळीस त्या पंचेचाळीस चाळीस.
बर, कशामुळे गेले डोळे?
ही काय नाही, ही पहिलाच बाद झाला होता लहान लहान असताना.
अगोदरच. बर बर.
आणि हे जे पण ऑपरेशन करून आपण शेतकरी आहे ते ते दोरे करताना त्यातलं एक खडा लागला, एक चिचूक एक दामुक एक, त्याच्यामुळे लेन्सवर लागल्यामुळे त्याच्यामुळे उपाय केला, पण त्याचा उपाय काय झाला नाही,
हा हो. अरे अरे म्हणजे बरं, म्हणजे उपचार नीट नाही की झाला.
झालाच नाही, उपचार झाला नाही. बरेच ठिकाणी दाखवला पण उपचार झाला नाही, होणार नाही म्हणजे मी विषय सोडून दिला.
हां बर बर.
मी
अच्छा, अरे मग त्रास होत असेल लय.
नाही काय त्रास, फक्त आता आपल्या जाण्या येण्याची सगळं एवढीच गैरसोय, बाकीच काय त्रास.
अरे मग तुम्ही पोटा पाण्याचं कसं करता?
पोटं पाण्यात आहे की घरातली माणसं,
बर, मग तुम्ही काय, तुम्हाला काय काम करता येत नसेल?
आम्हाला काय नाही, घरने यायचं, इथं बसायचं, हां, इथनं उठायचं घरी जायचं, एवढंच होते करायचं.
बर, मंदिराच्या इथं. बर, मग आता हे तुम्ही तुमचं आरोग्याचा प्रॉब्लेम सांगितला, डोळ्याचा सांगितला.
हो,
आपल्या मान खटावमध्ये असं काय डोळ्यावरचा किंवा एकूणच लोकांच्या आरोग्याची काळजी घेईल असं काय हॉस्पिटल सरकारी आहे का हो चांगलं?
कसे चालले इथं तर तुम्ही बघताय मानता तुम्ही हायच म्हणलं, हे बघतो म्हणलं तर तुम्हाला अनुभव आमच्या विषयी येणार जास्ती.
हो. नाही, पण आता तुम्ही कसं आहे की मा सामान्य माणसांकडनं हे सरकारी अधिकारी येतो का कधी तुम्हाला दुखणं समजून घ्यायला, काय अडीअडचणी? पण पत्रकारांचं काम आहे म्हणून मी आलोय.
इथं बोला नाही, बरोबर आहे की. तर मग हा इथे ती दावा दवाखान्यात दावा इथे ती गावात शिबिर येते, या जा बोलावणं होते, जायचं याचं काय झालं एवढंच काम, काय करायचं,
हम्म. हा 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 बर. हा हा बर. पण असा मोठा उपचाराचं ना नाही काय, नुसतं शिबिरे वगैरे घेतात.
उपचारच नाही काय नाही उपचार यांना असलं तर चला पुण्याला हे ऑपरेशन करून झालं, एवढंच काम, दुसरं काय तिथं पुढे काय दुखत नाही.
हा बर बरोबर. आता आपला हा सगळा दुष्काळी भाग आहे.
हा दुष्काळी भाग.
मग आता मला सांगा की कसं इथं पाण्याची वगैरे तुमच्या गावात कशी?
पाऊस काळ झाला तरच पाणी भरपूर.
बर. हे कुठलं गाव हे? तुम टाकेवाडीत पाऊस झाला तर पाणी
टाकेवाडी. पाणी नाही तर पाणी कसलं
बर. मग कसं जगता तुम्ही?
हे काय पावसाची जेव्हा म्हणतोय काय सहा दोन पिका निघते की आपली सरासरी.
बर बर बर.
काही
आमदाराचं गाव कुठलं?
हेच बोर्डवाडी.
बर. किती लांब आहे?
इथं नाही की चार पाच किलोमीटर हो, जास्त आहे.
चार पाच किलोमीटर. बर
गावातनं त्या तीन तीन ते चार तीन बी भरेल हे.
बर. म्हणजे लय जवळ आहेत की आमदार,
हो, आणि हिथनं आता हे दोन किलोमीटर वाढलं ना मी म्हणून धरलं जवळ शेजारी बांधायला बांधायला म्हणायचं.
म्हणजे आमदारांचं गाव जवळ आहे. होय का?
हो, शिव शिवाला शिव म्हणजे काय विषय नाही काय. हो, जवळ.
जवळच आहे एकदम, आहे का नाही? पण पण हा लय मोठा प्रॉब्लेम पाण्याचा.
हां, पाण्याचा
बर. मग कसं शेतीत किती म्हणजे उन्हाळ्यात काय प्रॉब्लेम असतो शेतीचा?
उन्हाळ्याचं काहीच नाही, विषय घ्यायचाच नाही.
बर बर.
ज्वारी काढली तोपर्यंत येईल तशी येईल, ज्याला पाण्याची देते ज्याला पाणी नाही त्यांनी का बसायचं.
हां हां. बर
आली तेवढंच काढायचं, तिथनं पाऊस पडल्याशिवाय तोपर्यंत काय करायचंच नाही.
बर बर.
पाऊस पडेल तोच करायचं, दोन शिवाय काय होतच नाही काय.
मग बर. अच्छा, उन्हाळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे पाण्याचा.
लय लय मोठा लय ते नाही की कोणी बोर पाडलेले आहेत, कोणी काय केलेलं आहे, त्याचं पाणी आहेच प्रत्येकाला ना, म्हणजे पियापुरतं पाणी प्रत्येकाला आहे, पण फक्त भिजवण्याचा विषय कमी.
हं. प्यायला तरी असतं का? हां. बर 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 बर. मग आता इथली पोरं असतील, तरुण तरणी ताटे पोरं, ते मग नोकरीसाठी काय करते ते?
काय आपण जे जे सोयी करणार आहेत ते आता आता तुमचे आहे, तुम्ही तुमच्या पोटाची तुम्ही बघताय सोय, तसं मी गेलो माझं सोयी झालं, तुम्ही गेला त्यांच्या, म्हणजे अशी प्रत्येकाची नियोजन असणारच.
बर. हां. मी मुंबईला आपलं गेलो. हां. बर. हां. नाही, पण आता समजा एखाद्या पोराला काय, आता समजा हे satoba मंदिर आहे, आहे का नाही?
हो ठीक आहे. हो
तर इथं व्यव लोक लय यात्रेकरू येत असतील की पोरांनी दुकान चांगलं चालवावं, व्यवसाय चालवावा, तर ह्यासाठी सरकारने काय मदत केली का नाही?
हो लय तरी हो, मग हे काय
काय काहीच नाही.
नाही नाही काय नाही, हे तर नाही, काय नाही, हे तर नाही
इथं मोठी बाजारपेठ उभी राहील,
नाही काय तसलं काय नाही.
एखादा कुंकू भंडारा वगैरे बनवण्याचं काहीतरी एखादी फॅक्टरी तयार करता येईल.
हे हे हा हे हे बरोबर आहे, पण हे तर तसला विषय नाही आज अजून काय.
त्या आमदारांनी वगैरे थोडासा पुढाकार घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय.
हम्म म्हणणं बरोबर, पण ते आता आपल्यासाठी दाखणार आहे कोणाला.
इथं पाणी तर येऊ शकत नाही, आहे का नाही?
पाणी पाण्याचं का डोंगरावर आहे पाणी, डोंगरावर पाणी नाही,
म्हणजे ह्या डोंगरावर, हो, म्हणजे ह्या भागात इथं पाणी येऊ शकतं का जे कॅनलचं वगैरे, तुम्हाला काय वाटतं?
ह्या कॅनेलचं नाही येणार. ही आंधळीच्या धरणातनं जर पाणी आलं पाईपलाईन करूनच तरच पाणी येणार आहे, मोठी पाईपलाईन.
हो. हां. बर. मग जर समजा इथं पाणी येत नाही तर मग एखादी फॅक्टरी असली कुंकू बांगड्या बनवणं वगैरे असं तर कर हे होऊ शकतं का नाही?
हे जर आलं होतं, हो ते होते
मग ते काय आमदारांनी त्यासाठी काय प्रयत्न केलं का नाही?
नाही, काय नाही.
काहीच नाही केलं. अरे पण मत मात्र तुम्ही देत असाल.
हो आता हो आता आमचं आहे की मतदान,
तुम्ही देता का मतदान करता का? पण तुम्ही मतदान करता कसं, तुम्हाला दिसत नाही?
तुम्हासारखं नाही.
अयो, अरे मी गंडवणार की तुम्हाला.
मग त्याला काय इलाज नाही
अरे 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 घोटाळाच आहे सगळा.
न. आता तुम्ही मला सांगा, मला दिसत नाही म्हणजे मी काय करणार जाऊन नाही.
हं, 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 हं.
मग चला मग तुम्ही कोणाला देता हे मला माहिती आहे का?
हा बरोबर. आता समजा तुमच्यासारख्या अंध माणसाला जर व्यवसाय असा सुरू करून दिला तर तुमचं पोट चालेल का नाही?
आता तुम्ही काय म्हणणार, हां चालणार हो चाल हो हो.
आहे का नाही? आरामशीर करू शकता तुम्ही. पण तुम्हाला का नाही दिला?
अरे हे काय मग अहो, कोण देते? आपण बघ खरडा सराटा आपला नो गावटकी कशी माहिती नाही गाव
गावटके काय बोलला? गावटके आईला लय आपला गावाकडचा शब्द गावटके. गावटके म्हणजे कसे असतात टके जरा सांगा की. मी बी बघितली तर
आता आता तुमच्या गावात असणार काय तरी कार्यकर्ते कार्यकर्ते असतील की.
अहो गावात काय सगळीकडे आहेत. अहो आता फिरताना सुद्धा लगेच गावटके मागे लागतात. हे तर कळलं मी आलो तरी लगेच गावटके येतील.
हा मग मग त्याचा विषय आता हे कसं आहे.
हा आता मला सांगा, तुम्ही काय म्हणला की तुम्हाला मतदान करायला कोणीतरी घेऊन जातं, कोणीतरी म्हणजे गावटकेच कोणीतरी.
हो अहो झालं म्हणजे तिथे विषय कसा आला ताई, तिथे झाला मोड मोडतो तिथं.
हो मग मला काय म्हणायचे की मत मागायला तुमच्याकडे येतात, मग म्हणायचं मला व्यवसाय सुरू करून द्यासाठी किती जण आले तुमच्याकडे, आले का कधी?
मग हो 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 म्हणणार की काय मी का नाही मग झालं बघू.
हा तेवढ्या पुरतं. हा
मग मत जायला पटन लागला की या दहा वर्षांनी पुन्हा गाडी बनणार तुमची येस्तोर परत पुन्हा.
आईला काय खरंच नाही. हा
म्हणजे कुठे गेले तेच आहे बरं का.
बर, सगळीकडेच. हो, आणि कुणी आला तरी तसंच.
हा चौकडे गेले तरी ठीक आहे. तसंच आमदार येऊन द्या, खासदार येऊन द्या, कोण येऊन द्या, तसंच.
हा बर
पण दुसरे काय आहे
बर
हाय आपलं मिळते अर्धी कोर आपली घरची हीच खायची आणि आपलं बसायचं. त्याच्या पुढे काय
बर. मग तुम्हाला मुलं बाळ वगैरे काय आहेत का?
आहेत की दोन आहेत,
काय करतात पोरं?
एक कराडला एक येत आहे.
काय करतो कराडला पोरगा?
ती आपलं किरकोळ कामालाच आहे आपलं.
पण तिकडे कशाला गेला, इथं करायचं ते?
नाही इथं काय कमी जास्ती असं त्याची पाहुणे रावळी कोणाची काय असं असतानाच तिकडे जर तिकडेच गेला त्याचा म्हणजे या दोन वर्षातच गेला नव्हता इकडं.
बर पण मग हा हित आहे तो काय करतो?
हे तर कारखाना कामाला होतो उपळ्याच्या
कुठ कोणाच्या कसला कारखाना आहे?
ऊसाचा
अरे दुसऱ्या म्हणजे ह्या पुढाऱ्यांच्याच, कुठल्या त्या पुढाऱ्याच?
पुढे हो उपळ्याचा माल पुढे झाला की ते हे काय निंबाळकर काय काय निंबाळकर लिंब हो हो तिथे ते फलटण काय
हा कोण? फलटणला होय. बर, मग हे मानमध्ये नाही कारखाना आमदारांचा एखादा?
नाही मानमध्ये मानपूर मानमध्ये कुठे येतो
का आमदारांनी पंधरा वर्ष काय केलं?
पंधरा वर्ष का असं केलं तपली घरं भरली दुसरं कोणाचं कुठे
काय <laughs> त्याच्या मारे. बर, आणि त्यांचं बंगल्यावर आमदाराला कधी भेटला का तुम्ही?
नाही बाबा नाही.
कधीच नाही.
काय आपल्याला कोण नेतं तिकडे तिथपर्यंत पोचतोय का आपण तिथपर्यंत? तुम्ही तुम्ही नेणारच नाही ना, तुम्ही नेणार आहे का नाही?
आपण त्यांनी यायला पाहिजे. हा नाही, आम्ही नाही, आम्ही मुंबईला नेऊ शकतो आमच्या ऑफिसला फिरायला.
हा
चला आमचं ऑफिस बघायला. हा मी नेऊ शकतो माझ्या ऑफिसला. आमदाराला काय करायचं, आपण आपल्या तिकडे नेऊ शकतो. मंत्रालय फिरायला येत आहे का?
मग सगळं करून आलो या
विधान भवनला फिरायला नेतो तुम्हाला, कसं कामकाज चालतं विधान भवनचं दाखवतो. हा
आम्ही सगळं. मी मुंबई बी करून बसलो.
होय का?
जरा अलीकडे सरा थोडं, अलीकडे सरा जरा थोडं अलीकडे.
आठ वीस व वीस वर्ष केली बरं का, वीस वर्ष केली एक आठ दिवस.
हा, होय का? काय करत होता मुंबईला?
मी लोखंडाच कामाला होतो मशीद मध्ये.
होय का? बर. आता मला तुम्ही पोरांचं एक तर ह्या बघा, आता तुम्हाला रोजगार नाही, पोरांना बी रोजगार नाही इथं म्हणताय,
हो हो, मग हे काय काम केल्याशिवाय कुठलं काय आपल्याला जर समजा हातपाय काय चाललं तर प मिळणार ना कुठे बी गेलं तरी.
मग तुम्हाला असं वाटत नाही का आपलं भलं नाहीच झालं पण किमान पोरांचं तरी व्हावं इथं, चांगला व्यवसाय करावा, शेती करावी?
अहो आपल्याला एवढी तरण नसल्यामुळे माणूस व्यवसाय होते का लई आपल्याला?
मग हे तुम्हाला राग येत नाही का पुढाऱ्यांचे मत मागायला येतात, घेऊन जातात जरा?
अहो मग पोर अहो म्हणणं मान्य आहे की तुमचं बी, पण कोण आपल्याला किंमत देणार काय ती एकट्या एका माणसासाठी?
हम्म
नाही.
हा, एक नाही, सगळ्यां सगळ्यांचाच विषय ना.
हा सगळं स सगळ्याचा विषय आला तो.
आता हे satoba मंदिर एवढं मोठं आहे, इतकी लोक येतात आहे का नाही, तर हे किती चांगला व्यवसाय उभा राहील बरं मला सांगा, खरं सांगा.
हो लय येते हो लय व्यवसाय मोठा आहे.
हा, हे तुम्ही समजा इथं कुंकू ते भंडारा ह्याचा कारखाना उघड सुरू केला तर इथनं त्या पुसेगाव, गोंदवलेकर महाराज, पंढरपुरापर्यंत सप्लाय करू शकतो, जाऊ शकतो का नाही?
हे सगळं सपडा जातो जाते. हो आता हे तर आमची बाहेर नाही नाही मला काय आता ऐका म्हणणं तुमचं तुमचं तुमचा व्यवसाय वेगळा, त्यांचा व्यवसाय आता ठीक आहे.
मग हे डोकं पड माझ्यासारख्या पत्रकाराचं डोकं चालतंय, मग त्यांचं का चालत नाही?
आता हिथनं त्यांचा तिथनं आपण फलटणमधनं दहिवडीतनं कुठनंही माल आणतो इथं विकायला, इथं आणतोय.
त्यांचा व्यवसाय काय? हो हो, आणतो इथं आणतो.
आणि मग इथनं बाहेर गेला मग काय बघ
हा, कसं बोलला तुम्ही.
बरोबर आहे.
मग हे त्यांच्या डोक्यात काय येत नसावं, का वाटतंय तुम्हाला असं काय येत?
आता काय त्यांची त्यांनाच काय बुद्ध्या वाटत असेल ते.
बर, हा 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 बर, थांबा, त्यांना काहीतरी बोलायचं होतं, थांबा थांबा त्यांच्याकडे.
नाही नाही मला नाही काय
नाही नाही त्यांना बोलायचं, त्यांच्याकडे जरा जातो. बर नाही बर बरं थांबा, मग ह्यांच्याशीच बोलतो.
आता काय
तर आता तुमचं वय पासष्ट वर्ष झालं, तो विषय राहिला अर्धाच. तर आता तुम्हाला नवीन सरकारने योजना केली सुरू, एक तर बायकांना सुरू केली ladki bahin दीड दीड हजार रुपये, तुमच्यासाठी आता म्हाताऱ्यांसाठी सुरू केली अं, तीन हजार रुपये काठी देणार.
होय हो केली हो
आता ही काठी जाऊन चांगली भारीतली काठी येईल जरा गुळगुळीत.
हो येईल का वर?
<laughs> काय माहिती आता तुम्ही सांगा येईल का नाही. तुम्हाला आहे का तुमचा विश्वास आहे का सरकारवर?
मला
हे येतं का असलं?
अहो अजून आपल्याला मिळून कसा जात आहे
बर, पण हे मला सांगा, ही असली योजना ladki bahin असेल, तुमच्यासारखी वयोश्री योजना ही तीन हजार रुपयाची वगैरे, तर हे तुमच्यावर लय जीव म्हणून सरकारनं आणले का मतदान जवळ आलंय म्हणून?
मतदान जवळ आलं असं तेव्हा चालले कसं
अच्छा, मतासाठी करतात वय.
मग कसं
माणसं बोलते ती का हो खरंच असं ह्याला?
कसे खरं बोलतो होतं का शिक्षित होतं का कुठे?
हा, अच्छा बर. हे आमदारांना काहीतरी साठ लाख रुपये दिलं वाटतं ह्याला सतोबाला.
ते त्यांनाच आमदारालाच माहिती घेतलं घेणार का आम्हाला काय सांगा माहिती.
तुम्हाला नाही माहित? बर, म्हणजे आपल्या समाजाची लोक किती मतदान करतात हो आमदाराला? सगळे आपले दडस असतील, टाकेवाड्याचे दडस, पांघरीचे दडस, आमच्यासारखी येडी खरात असे सगळे.
तुमची किती कसे केलं का केलं का
हा, आम्ही बी केलं होतं एकदा चुकून, केलं होतं की एकदा चुकून. असं आपली तर ते जेवढं मतदान करतात तेवढं आपल्या समाजासाठी करतात का?
कसे
नाही करत. धनगर आरक्षणाचा विषय पेटलाय, मग आरक्षण मिळणार झालंय, काय वाटतं तुम्हाला?
आता काय तसलं आपलं इतिहास येणार आपण तो त्यातलं काय करायचं आपल्याला.
बर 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 ठीक आहे, आता आपण बोलूया, तुम्ही थांबूया. तुम्ही भरपूर बोललात, तुम्ही सांगितलं की बाबा इथं कारखाना उभा राहिला तर तुम्हालाही आवडेल, पण काय होत नाही इथं सगळं. हे आमदारांनी करायला पाहिजे, घरं भरतात स्वतःचे तेवढे आणि लोकांसाठी काही करत नाहीत. धन्यवाद.